CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुद्धांनी जगाला विज्ञानवादी दृष्टिकोन व मानवतेचा संदेश दिला. प्रोफेसर डॉक्टर गोपाल बछिरे. बुद्धांनी जगाला विज्ञानवादी दृष्टिकोन देऊन मानवतावादाचा संदेश दिला, असे वक्तव्य प्रोफेसर डॉक्टर गोपाल बचरे यांनी केले. बुद्ध पौर्णिमेनिमित्त लोणार येथील बुद्ध विहारात श्री तानाजी अंभोरे यांनी आयोजित कार्यक्रमात डॉक्टर बचरे बोलत होते. डॉक्टर बचरे पुढे म्हणाले, इसवी सन पूर्वी 6व्या शतकात अंधश्रद्धा कर्मकांडाचे थैमान माजले होते. या अंधश्रद्धेला व कर्मकांडांना कंटाळून राजपुत्र गौतम सिद्धार्थने आपले परिवार राज्य सोडून सत्याचा शोध घेण्यासाठी बिहार प्रांतातील गया या ठिकाणी बोधिवृक्षाखाली घोर तपश्चर्या केली व त्यांना तेथेच ज्ञानाची प्राप्ती झाली व सिद्धार्थ गौतम हे बुद्ध झाले. म्हणून या गया शहराला बुद्ध गया व सिद्धार्थ गौतमाला बुद्ध व बुद्धांनी स्थापन केलेल्या धर्माला बौद्ध धर्म असे म्हणतात. या कार्यक्रमात श्री गजानन जाधव, श्री सुदन अंभोरे यांनी आपले विचार मांडले. या प्रसंगी कैलास अंभोरे, सिद्धार्थ अंभोरे, श्रीकांत मादनकर, तानाजी मापारी, विनायक मापारी, लुकमान कुरेशी, अमोल सुटे, भारत राठोड, मंगेश मोरे, योगेश भुक्कन, संजय नेवरे, लक्ष्मण डोंगर दिवे, दीपक अंभोरे, उमेश मोरे, कैलास मोरे, शुभम मोरे, विनोद सरदार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तानाजी अंभोरे यांनी केले, तर आभार कैलास अंभोरे यांनी मानले आणि प्रसाद म्हणून खीर वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.